जुन्नर तालुक्यात बिबट्यांचे पशुधनावरील हल्ले वाढत चालले असून नारायणगाव येथील पाटे खरेमाळ्यातील खडकवाडी येथील रहिवासी विश्वास पानसरे यांच्या गोठ्यात रात्री 2:30 ते 3 वाजण्याच्या दरम्यान बिबट्याने हल्ला करून 4 शेळ्या फस्त केल्या असून 2 कालवडींवर देखील हल्ला केला आहे. वाढत्या बिबट हल्ल्यांमुळे शेतकरी पूर्ण वैतागला असून पशुधन कसे सांभाळावे हा एकच प्रश्न त्यांच्यासमोर उभा राहिला आहे. वन विभागाने तात्काळ या संदर्भात कारवाई करून आम्हाला योग्य ती नुकसान भरपाई मिळवून द्यावी अशी मागणी शेतकऱ्यांकडून केली जात आहे. बिबट्यांचे पशुधनाबरोबरच मानवावर होणारे हल्ले लक्षात घेता शिरूर लोकसभेचे खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांनी बिबट प्रजनन रोखावे यासाठी लोकसभेत वेळोवेळी मुद्दा देखील उपस्थित केला आहे. लोकसभा निवडणुकीतही बिबट हल्ला हा मुद्दा प्रचारात आला होता. त्याचप्रमाणे माजी आमदार शरद सोनवणे, विद्यमान आमदार अतुल बेनके यांनीही नियमित होणारे बिबट हल्ले या संदर्भात चिंता व्यक्त केली आहे. सोनवणे यांनी या बाबतीत आंदोलन देखील केले होते. मात्र अद्यापही बिबट हल्ले रोखण्यात वन विभागाला व सरकारला यश आलेले नाही. माणिकडोह बिबट निवारा केंद्रामध्ये विस्तारीकरण करून त्या ठिकाणी बिबट्यांची संख्या वाढवली जाईल असे देखील सांगण्यात आले होते, परंतु ते काम देखील अजूनही संथ गतीने सुरू आहे. त्यामुळे शेतकरी वर्ग भयभीत अवस्थेत असून आमच्या जीवन मरणाचा प्रश्न निर्माण झाला असून शासनाने याकडे गांभीर्याने पाहावे अशी मागणी शेतकरी वर्गातून केली जात आहे. दरम्यान जुन्नर परिक्षेत्र अधिकारी प्रदीप चव्हाण यांच्याशी या संदर्भात संपर्क साधून प्रतिक्रिया घेतली असता त्यांनी नुकसानग्रस्त शेतकऱ्याला तातडीने भरपाई मिळवून दिली जाईल असे आश्वासन दिले. Day today news, Narayangaon.
रात्री इथं आमच्या इथं साधारणपणे 2, 2:30, 3ला वाघ आलेला आहे. त्यांनी 4 शेळ्यांचं मारलेले आहेत. हां, 2 वासरांना सुद्धा दंश केलेले आहेत. आणि ही घटना आज घडलेली नाही आहे. इथं कित्येक वेळा घटना घडलेल्या आहे. त्या कृषी फॉरेस्ट अधिकाऱ्यांना आम्ही सांगूनसुद्धा ती लोकं ऐकत नाहीत. हां, आणि आता आम्ही सकाळी 7ला फोन केला आहे तरी ते इथून आज हजर झालेले नाही आहेत. काय चाललं आहे? हां, आमचं सगळं त्याच्यावर पोट आहे. हां, आम्ही सामान्य शेतकरी आहेत. हां, गोधन जर नसेल तर माणूस काय करील? या सगळ्याच गोष्टीला तुम्ही चौकशी करावा. हां, ही आमची विनंती आहे तुम्हाला. नुकसान भरपाई आम्हाला मिळावी त्याची.
वार्ड क्रमांक 6 हे सर्व या ठिकाणी ऊस उत्पादक शेतकरी आहेत. या भागामध्ये कमीत कमी गेले 5 ते 10 वर्ष वाघांचं प्रमाण जास्तीत जास्त वाढलेलं आहे. वाघ दररोज रस्त्याला दिसतात, फिरताना दिसतात. आम्ही वारंवार अधिकाऱ्यांना ऑफिसला जाऊन विनंती केली, तुम्ही ताबडतोब या ठिकाणी पिंजरे लावण्याची व्यवस्था करा, तरी काही ते पिंजरे आणत नाही, पिंजरे लावत नाही, दखल घेत नाही. या जुन्नर तालुक्यामध्ये या वाघाने भरपूर असे हल्ले केलेले आहेत. मनुष्यावर सुद्धा त्यांनी चाल केलेली आहे. परंतु या भागामध्ये असणारे अधिकारी, नेते, परत सर्वच काही या ठिकाणी कोणी लक्ष देत नाही. शेतकऱ्यांनी शेती करायची कशी? रात्री अपरात्री पाणी भरण्यासाठी जावं लागतं. भरपूर शेतकऱ्यांवर पण हल्ले झाले. आम्ही तरी काय पिंजऱ्याला लावण्याची काही व्यवस्था करतच नाही. आणि या ठिकाणी आमचे असणारे पाहुणे विश्वास पानसरे यांच्या गोठ्यामध्ये रात्री 4 शेळ्या जिवंत मारल्या आहेत. 2 शेळ्या गाभण होत्या, त्यांचंसुद्धा रक्त शोषण केलं. चारही शेळ्या या ठिकाणी मृत्युमुखी पडलेल्या आहेत. 2 असणारी गायांची वासरं यांच्यावर सुद्धा हल्ला केलेला आहे. घटना खूप वाईट आहे. या शेतकऱ्यांना अशा वेळी काय करायचं? त्याला या ठिकाणी ताबडतोब नुकसान भरपाई भेटलीच पाहिजे. त्याशिवाय आम्ही या ठिकाणी शेळ्यांचं काही दफन करणार नाही, अशी तुम्हाला मी विनंती करतो. ताबडतोब येऊन या ठिकाणी पाहणी करावी आणि नुकसान भरपाई कमीत कमी लाख 2 लाखाच्या या ठिकाणी नुकसान झाले आहे, हे नुकसान ताबडतोब भेटलीच पाहिजे, अशी आम्ही सर्व शेतकरी तुम्हाला विनंती करतो.
हो, आता 15-20 दिवसापूर्वी खडकवाडीतून एक कुत्रं नेलं. परत दुसऱ्या दिवशी बी एक आला होता, पण त्याला नुसतं डवून केलं आणि पळून गेला. असे रोजच्या रोज जी प्रकार होता, त्यांनी शासनाने त्याच्यावर जरा काहीतरी हे टाकावा, नजर टाकावा. आणि आम्ही प्रत्येक वेळी सांगतो इथं पिंजरे लावा, पिंजरे लावा, पण अजून आम्हाला काय कोणी काय पिंजऱ्याची काय सोय केली नाही. तरी आमची एवढीच विनंती आहे की आम्हाला रोज रात्री इकडे तिकडे पाणी बिणी भरायला जातात, पोरं सोरं रात्रीची कामावरून उशिरा येतात, तर त्यांची सुरक्षेची ती काय व्यवस्था आहे ती करावी, एवढीच आमची विनंती आहे.